मुलाला शेजाऱ्याचं दोन एकर शेत भेटलं ना तर माझ्या मुलाचं मस्त जमते. स्वतःही फुसकारत राहते आणि दुसऱ्यालाही खाऊ देत नाही. आज भाऊ आपण आनंदवन पाहिलं. मी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा तालुक्यात गेलो की वरोऱ्याला नेहमी जातो. माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खूप कीर्तन झाले. आनंदवन बाबा आमटे, अरे तो बाबा आमटे तीन हजार कुष्ठरोग्यांचा बाप झाला हो.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल उधळी तो रंग रंग रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
म्हणून भाऊ आपल्या जीवनामध्ये एक वेळा तरी आनंद वनले जा. तिथं कुष्ठरोगी आहेत, अपंग आहेत, आंधळे आहेत आणि ते लोक तसे नाही जगून राहिले. तिथं कला आहे, कोणी कपडा बनवते, कोणी लाकडाच्या वस्तू बनवते, तसे नाही जगून राहिले. एक वेळा जाऊन या भाऊ, ज्या बाबा आमटे ना तीन हजार कुष्ठरोग्यांना जोड घेतलं हो. जे गाडगे बाबानं जीवनभर केलं तेच बाबा आमटे करून राहिले. आज आम्ही पाहून राहिलो आपल्या गावात एक जरी कुष्ठरोगी असला तर आपण त्याच्याकडे पाहत नाही, नाही म्हणते आपल्यालाही होईल. पण गाडगे बाबांना तर आंघोळ केली, अन्नदान केलं, कपडे वाटले. कारण गाडगे बाबा अरे बोले तैसा चाले तो थोर म्हणावा, सांगे परी न वागे तो चोर म्हणावा. म्हणून भाऊ किशोर भाऊ इंगळे एकशे एक रुपये धन्यवाद देतो. प्रेम पाहिजे ना, पैशाचं काम नाही. कारण जास्त पैसा जमा झाला की माणूस जाग्यावर राहत नाही बरोबर. हरामाचा पैसा माणसाले जाग्यावर नाही ठेवत, म्हणून नीतीचा पाहिजे. एक अधिक बाबू होती ना चिठ्ठी दे ना. हो, काय नाव आहे इथं? गणेश भाऊ, पाचशे एक रुपये असं झालेले रोहन गणेशराव गोपनारायण यांचे वडील. भाऊ आता नवीन सैन्यामध्ये भरती झालेले आहेत. नाव काय यायचं हे? गणेश भाऊ आहे का?
रोहन भाऊ, भाऊ चांगलं काम आहे, हे पाहिजे. मी तरुण पोरीले तेच तर सांगून राहिलो मगापासून, तुमचं डोकं जाग्यावर राहणार आहे. तुमच्या अंगात जास्तच रक्त असेल तर मग अति नाही तिथं दाखवा ना. कारण गणेश रोहन भाऊ यांच्याकडून भाऊ एक पाचशे एक रुपये आले, मी धन्यवाद देतो. मी पैसे घेतच नाही तसे, पण हे प्रेम आहे, कारण घ्या लागते. मी धन्यवाद देतो, आभार. आणि भाऊ तुम्हा माय बापांचे आभार मानतो, कारण कोणी येऊ ना, मग आमदार आला खासदार आला तरी बसत नाही राजा तुम्ही, हे तर तुमचे उपकार आहे. कारण सत्यपाल महाराजांवर तुमचं प्रेम आहे म्हणून तर येता, नाही तर आज कोणी येत नाही. आणि तेही एवढा वेळ भाऊ, हे तर प्रेम आहे, नाही तर कीर्तन म्हटलं की लवकर कोणाचा गेम बसत नाही. म्हणून मी राजमाता जिजाऊ, कारण या राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सव चारशे सत्तावीसव्या जयंती निमित्ताने आपण एकत्रित आलो हो. मी निस्वार्थ सेवा संघाचे आभार मानतो, कारण प्रेम आहे. आणि या कार्यक्रमाचे सर्व डायरेक्टर, अरे माणसाची गरज आहे. या तुकडोजी बाबांनी जीवनभर माणूस मागितला हो.
माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हो, हरी दिसला. माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हो, हरी दिसला. दर्शनासाठी देव दिसावा म्हणून लोक दर्शनासाठी देव दिसावा म्हणून लोक दर्शनासाठी देव दिसावा म्हणून देव म्हणे माझा माणूस न दिसे, देव म्हणे माझा माणूस न दिसे, अजबत माझ्या हा दिसला हो, हा दिसला. माणूस द्या हो, माणूस द्या माझा माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हो, हरी दिसला.
कारण माणसाची गरज.
आहे. आणि माणूस भेटले रतनलाल घावट सर, धन्यवाद. हा उपयोग घेतला पाहिजे मोबाईलचा, कारण ऑनलाईन जग झालं ना आता. आता भाऊ, कारण याचीच गरज आहे, ऑनलाईन चालू आहे ना, म्हणून हे पोट्टेही ऑनलाईन झाले. आता सगळं ऑनलाईन आहे ना, शिक्षणच ऑनलाईन झालं ना. मी घावट सरांना धन्यवाद देतो,
त्यांना शहाणे करण्यासाठी, त्यांना शहाणे करण्यासाठी हवा भला माणूस मला, माणूस मला, माणूस द्या माणूस द्या हो, माणूस द्या मला, माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हो, हरी दिसला.
कारण आज आम्हाला माणसंच चांगले मिळाले. कारण या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेबरावजी तिडके सर, धन्यवाद. कारण माणसाची गरज आहे. अक्षयपाल कीर्तन करते यात याले महत्व नाही, पण कार्यक्रम घडवून आणणारी मंडळी महत्वाची आहे.
माणूस कसला हवा तुम्हाला सांगा तरी मी शोध करी, तव बोले प्रभू देवीलवाणी, तव बोले प्रभू देवीलवाणी, कुटील नको असला कसला असला कसला, माणूस द्या मज माणूस द्या ओ, माणूस द्या मज माणूस द्या ओ, भीक मागता प्रभू दिसला हो, हरी दिसला.
कारण तुकडोजी बाबांना जीवनभर माणसाला मागितलं. आज आम्ही पाहून राहिलो या जगाच्या पाठीवर माणसाले माणूस बनवण्याचा कारखाना म्हणजे गुरुदेव शाह मंडळ. माणसाले माणूस बनवते. वारकरी संप्रदाय तुम्ही पाहून घ्या, कुठेही जा भाऊ, कारण माणूस घडते कुठून? सामुदायिक प्रार्थना माणसाले घडवते. अरे हरिपाठ, शाळा, सत्संग. अरे आपल्या जीवनामध्ये अभंग सत्संग पाहिजे, नाही तर मग सत्यानाश झाल्याशिवाय काही राहत नाही. कारण तुम्ही पाहून घ्या गुरुदेव शाह मंडळ. आता तिथेही भाऊ, कारण घुसरकर महाराजांचा या चांद्यामध्ये आहे ना मठ आहे भाऊ, तिथं आता भांडे महाराज आहेत. कारण घुसरकर बाबा पूर्ण जीवन भाऊ गेलो आणि मी दहा वर्षाचा होतो ना, आता जास्तीत जास्त सोळा वर्ष झाले मला कीर्तन चालू होत. पण या खंजेरीने फिरवलं, या खंजेरीची कला आहे.